नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण केसर आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहोत. हे बघा शेतकरी मित्रांनो, तो आपला बाग आहे आणि या बागेचा आज आपल्याला एक एक महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला आपल्या आंब्यावरती आपला आंबा बरेच शेतकऱ्याची एक मोठी समस्या आहे की आंबा लागवड केल्यानंतर आंबा नष्ट होतो, म्हणजे आंबा जळून जातो. आता ते कसं काय जळून जातो काय काही शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळं ते माहीत नसल्यामुळं आपल्या आंब्याचे नुकसान होते. ते कसे होते? आता शेतकरी मित्रांनो, उन्नी उन्नी काय करते, उन्नी दोन जागावर कनेक्ट असते, एक मुळाशी आणि दुसरी खोडाशी. आता ती मुळाशी कशी कशी कनेक्ट होती, ती अगोदर जमिनीत शिरती आणि जमिनीत गेल्याच्या नंतर ती मुळाला डंक मारून मूळ असं नष्ट करते, कट करते त्या मुळीला. मग ती मूळ खाऊन ती मूळ जशी जशी खाईन तसं ती खात खात ती मोठी बनती. मोठी बनल्याच्यानंतर तिची ताकद वाढते आणि ताकद वाढल्यानंतर ती पुन्हा अजून जास्त जास्त अटॅक करते. मग आता झाड झाड एकाकी नष्ट होत नाही, म्हणजे जळत नाही, अगोदर थोडं थोडं सुकत चालतं. मग शेतकरी मित्रांनी वारंवार आपल्या बागेमध्ये येऊन त्याची पाहणी करून आपलं झाड नष्ट कसं म्हणजे सुकायला लागले, कसं काय सुकतं हे पाहायचं आणि मग लगेच काय करायचं, ओळखायचं की उन्नीचाच अटॅक आहे. मग असं गोल एक आळं करायचं, गोल आळं आकार केलं की ते पाण्याने फुल भरायचं. फुल भरल्याच्या नंतर त्याचं काय करायचं, फुल भरायचं आणि प्रोफोनिफॉस 50% त्याचा घटक आहे, कीटकनाशक आहे, आळीचंच औषध आहे ते. आणि ते काय करायचं, आपला 20 लिटरचा पंप घ्यायचा. 20 पंप नसेल तर किंवा दुसरं काही पण 10 लिटर पाणी घ्या किंवा 20 घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते 50 मिली टाकून द्यायचं. टाकून दिल्यानंतर आपण जसं ते आळं फुल भरलं तसं ते चारी बाजूने आपण असं ते टाकून द्यायचं, ओली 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 आणि असं कालून म्हणजे ॲटोमॅटिक कालतं आणि ते जमिनीत खाली मुरतं. मग ते मुळाशी जे औषध गेलं की ती उन्नी नष्ट होती आणि मग ती नष्ट ॲटोमॅटिक मरती, तर त्या पुन्हा पाहायची गरज नाही. आळं करायचं दुसरा कोणा पर्याय आहे, आपलं जर ठिबक असेल ठिबकद्वारे सोडा किंवा ठिबकद्वारे सोडायचं आपल्याकडे जर साहित्य नसेल तर काय करायचं, जिथं आपलं ठिबकचं पाणी पडत आहे आणि तिथं आपल्याला ते औषध त्यात मी सांगितल्याप्रमाणे सोडायचं. आता आपण काय पाहिलं, मुळ्याशी कनेक्ट झालेली उन्नी कशी नष्ट करायची आपण ते पाहिलं. आता दुसरा जो प्रकार आहे खोडाशी, तो कसा करायचा स्टॉपर ते आपण आज बघू. केलं हा का शेतकरी मित्रांनो, ही जी खोड आहे किंवा आंबा आहे, तो आंबा या आंब्याला जवळपास आपल्या 15 ते 16 वर्षाचा खोड झालेला आहे. तर आता याला उन्नी याला पण लागली होती, पण मी काय केलं, ते येळ्याच्या साह्याने ती खुरप्याच्या साह्याने टोकरून टोकरून ती नष्ट केली. ती तसं बी करता येतं असं बी. आता आपण काय